नमस्कार मित्रांनो, धाडस 007 मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड तालुक्यातील मध्यभागी बिजोरा टोल नाका सुरू झालेल्या ठिकाणी शासकीय नियमानुसार 20 किलोमीटरच्या आत नागरिकांचे टोल घेण्याचा अधिकार टोल नाक्याला नाही, पण उमरखेड तालुक्यातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट सुरू आहे. त्या विरोधात मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आंदोलन. आपण काही मनसेच्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहू.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आज उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ इथं बिजोरा फाटा, बिजोरा टोल नाका जे उमरखेडपासून फक्त 15 किलोमीटर आहे, त्या अंतरामध्ये शासकीय नियमानुसार या टोल नाक्याला टोल घेण्याचा अधिकार नाही. त्या हिशोबानं सरकारनं GR काढलेला आहे, पण या ठिकाणी असलेला जे बिजोरा टोल नाका आहे तिथं आपले गोरगरीब जनताचे, वाहन चालकाचे, वाहन मालकाचे टोल घेत आहे. त्यानिमित्त आज आम्ही इथं त्यांचे व्यवस्थापक मॅनेजरला निवेदन दिलेलं आहे. त्या गोष्टीवर दखल नाही घेतला तर पुढील 10 दिवसानंतर याच टोल नाक्यावर आपला तीव्र आंदोलन म्हणजे रस्ता रोको आंदोलन होईल. याविषयी काही अप्रिय घटना घडला त्याला प्रशासन पूर्ण जिम्मेवार राहणार आहे. तसेच पुढे चालून आपल्याला जोपर्यंत न्याय भेटत नाही, उमरखेड वासियाला टोल फ्री भेटत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आणि मोर्चा सुरू राहणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो. विजय असो.
चलो चलो, चाय पिला भाऊ, चलो.